आता पुढची सकारात्मक बातमी. एखादा प्रकल्प शहराचा कसा कायापालट करतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे छत्रपती संभाजीनगरात पाहायला मिळतंय. इथे जमिनींचा भाव गेल्या 6 महिन्यात तब्बल 10 पटींनी वाढलाय. जिल्ह्यात 10,000 हेक्टरवर दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर उभा राहिलाय. त्यात Toyota सारखा प्रकल्प आलाय. अजून प्रकल्प पूर्णत्वासही आलेला नाहीये, मात्र जमिनींचे भाव सध्या गगनाला भिडलेत. एखाद वर्षापूर्वी 10 लाखात एकरभर जमीन मिळायची, आता त्यासाठी 1 कोटी रुपये मोजले तरी जमीन मिळत नाहीये. दिवसाला जमिनींचे 50-50 व्यवहार होत आहेत. Chhatrapati Sambhajinagar शहर आणि जिल्हा या इंडस्ट्रियल कॉरिडॉरमुळे अक्षरशः कात टाकतोय.
दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. 10,000 हेक्टरपेक्षा अधिक विस्तार असलेल्या या इंडस्ट्रियल कॉरिडॉरमध्ये आता कंपन्या यायला सुरुवात झाली आहे. Toyota, JSW, Ather यासारख्या अनेक कंपन्या इथं उभा राहायला सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळे DMIC पासून 10-20 किलोमीटर पर्यंतचे जमिनीचे व्यवहार प्रचंड वाढलेले आहेत आणि कधी काळी 10 लाख रुपये एकरनं मिळणारी जमीन कोट्यावधीच्या भावामध्ये विकली जाऊ लागली आहे आणि चौका चौकात आपल्याला ब्रोकर पाहायला मिळतात आणि एका एका ठिकाणी ब्रोकरची जी संख्या आहे ती 100-150 असल्याचं देखील बोललं जातं आणि त्यामुळे इंडस्ट्री आली, कंपन्या आल्या की त्या शहराचं, त्या जिल्ह्याचा कायापालट कसा होतो हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि मंडळी, या भागामध्ये आता जमीन मिळणं कठीण झालेलं आहे. कसं? चला माझ्यासोबत.
यानंतर पुढची तितकीच महत्त्वाची बातमी या संदर्भात. दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉरमुळे संभाजीनगर जमिनीचा सोन्याचा दर कसा आलाय सांगतायत आमचे प्रतिनिधी Krishna Kendre.
मी हा पेपर तुम्हाला यासाठी दाखवतो आहे की इथे व्यवहार किती होतात जमिनीचे, तर त्याचं हे उदाहरण आहे. हे सगळे जाहीर प्रकटन आहेत. म्हणजे आपण पाहिलं तर 1 2 3 4 5 6 7, 7 जाहीर प्रकटनाच्या 1 2 3 4 म्हणजे 7 चोक 28, 2 कमी जर केले तर 26 जाहीर प्रकटन ह्या एका पेपरमध्ये. हा एक आणखी पेपर इथे आपण पाहिलं तर असे जाहीर प्रकटन आहेत आणि असे वेगवेगळ्या पेपरमध्ये जाहीर प्रकटन असतात आणि हे सगळे जमिनीच्या व्यवहाराचे जाहीर प्रकटन आहेत आणि त्यामुळे कशा पद्धतीनं इथे व्यवहार होतात आणि हा जो कायापालट झालेला आहे तर हे सगळी पानांची पानच दैनिकातली जाहीर प्रकटनाने भरली आहेत जमिनीच्या व्यवहारात.